Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हाजी शाहबाज सय्यद यांनी दत्तक घेतले दहा विद्यार्थी. खासदार निलेश लंके यांच्याकडून हाजी शाहबाज सय्यद यांच्या कार्याचं कौतुक. सव्वीस जानेवारी रोजी यशवंत माध्यमिक विद्यालय, फकीरवाडा, मुकुंदनगर, अहमदनगर येथे प्रजासत्ताक दिनाचा सोहळा थाटामाटात संपन्न झाला. या विशेष प्रसंगी खासदार निलेश लंके आणि माजी नगरसेवक योगीराज गाडे यांची उपस्थिती कार्यक्रमाला एक वेगळा दर्जा प्राप्त करून देणारी ठरली. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले शाहबाज हाजी सय्यद यांची ऐतिहासिक घोषणा. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील दहा विद्यार्थ्यांना दत्तक घेतल्याचे जाहीर केले आणि दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा संपूर्ण शैक्षणिक खर्च उचलण्याचा निर्णय घोषित केला. त्यांच्या या उपक्रमाचे शाळा व्यवस्थापनासह स्थानिक नागरिकांनी भरभरून कौतुक केले. यावेळी माजी नगरसेवक योगीराज गाडे म्हणाले, शिक्षणासाठी असे महत्त्वाचे निर्णय घेणाऱ्या व्यक्तींमुळे समाजाचा खऱ्या अर्थाने विकास होतो. खासदार निलेश लंके म्हणाले की सहकार्य असावा तर असा आणि त्यांनी हाजी शाहबाज सय्यद यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे आपले कलागुण सादर केले. शैक्षणिक प्रोत्साहनपर योजनांची घोषणाही यावेळी करण्यात आली. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ बनकर एस के यांनी देखील हाजी शाहबाज सय्यद यांचे आभार मानले.
सर्वांना, देशवासियांना आज अ, प्रजासत्ताक दिनाच्या सदिच्छा, शुभेच्छा.
हे दहा मुलं आज या शाळेतील शैक्षणिक खर्चासाठी दत्तक घेतलेले आहेत हाजी साहेबा सय्यद यांनी, त्याबद्दल काय सांगाल?
आमचे सहकारी मित्र अ, हाजी साहेब सय्यद, खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद देतो की मला एक अभिमान वाटतो की सहकारी असावा तर असा असावा की एका सर्वसामान्य कुटुंबातील दहा मुलांचा शैक्षणिक खर्च घेण्याचा त्यांनी जो निर्णय घेतला आणि दरवर्षीप्रमाणे ते करत असतात, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि त्यांचा खऱ्या अर्थाने अ, त्यांनी ज्या पद्धतीने शैक्षणिक मदत करण्याचा निर्णय घेतला, असा अ, प्रत्येकाने आपण अ, निर्णय घेतला पाहिजे. प्रत्येकाने गर गोरगरिबांच्या मुला मुलांचं पालकत्व घेणे घेतलं पाहिजे.